तर आपण सध्याची थेट दृश्य मुंबईतनं पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे सध्या मुंबईत आहेत आणि मुंबईमध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे आणि याचाच आढावा मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मार्फत घेतला जातोय. स्वतः मुख्यमंत्री या अभियानामध्ये सुद्धा सहभागी झाल्याचंही आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची आपण गेल्या अनेक काळापासून स्वच्छता मोहिमेमध्ये मुंबईतल्या विविध ठिकाणी त्यांनी सहभाग घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि आताही मुंबईतनं पुन्हा थेट दृश्य आपण पाहतोय. मुंबईतील स्वच्छता मोहिमेमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः सहभागी झालेले आहेत. ईस्टर्न फ्री वेवर ही सध्या स्वच्छता मोहीम सुरू आहे आणि स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर आपण ही सध्या थेट दृश्य पाहतोय मुंबईतून. मुंबईच्या ईस्टर्न फ्री वेवरती सध्या स्वच्छता मोहीम ही जोरदार सुरू आहे आणि याच मोहिमेमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हेही सहभागी झालेले आहेत. सध्या मुंबईमध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीनं स्वच्छता मोहीम ही राबवली जाते. अनेक ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सहभाग सुद्धा घेतलेला होता. आज मुंबईच्या ईस्टर्न फ्री वेवरती ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. मोठ्या संख्येनं महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या स्वच्छता मोहिमेसंदर्भातलाच आढावा आता मुख्यमंत्री स्वतः घेत असल्याचंही आपण पाहतोय. मुंबईमध्ये प्रदूषणाचं प्रमाण हे मोठ्या संख्येनं वाढतंय, मोठ्या प्रमाणात प्रदूषणाची पातळी वाढते आणि याच अनुषंगाने मुंबईमधली ही पातळी कमी व्हावी यासाठी स्वच्छता मोहीम राबवली जाते. विविध उपाययोजना सुद्धा केल्या जात आहेत आणि आज ही स्वच्छता मोहीम मुंबईच्या ईस्टर्न फ्री वेवर सुद्धा राबवली जाते आणि तिथलीच ही थेट दृश्य आपण पाहतोय. स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी सुद्धा झालेले आहेत. महापालिकेच्या या सफाई कर्मचाऱ्यांसोबतच मुख्यमंत्रीही यामध्ये सहभागी झालेले आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde हे ईस्टर्न फ्रीवेवर राबवण्यात येणाऱ्या संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये म्हणजेच डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये हे सहभागी होत आहेत. तसंच ते शिवडी न्हावाशेवा सी लिंक अटल सेतूची पाहणी सुद्धा यानंतर करणार आहेत. त्यांचा दौरा हा I N S शिखरापासून सुरू होऊन फ्रीवेवरची पाहणी करणं इथपर्यंत हा अशा पद्धतीनं असणार आहे. आणि आपण सध्या ही थेट दृश्य पाहतोय मुंबईतून. मुंबईतून ईस्टर्न फ्रीवेवरती ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. या स्वच्छता अभियानामध्ये म्हणजेच डीप क्लिनिंग ड्राईव्ह मध्ये आता स्वतः मुख्यमंत्री हे सहभागी झालेले आहेत. स्वतः पाण्याचा फवारा करून अशा पद्धतीने या स्वच्छता मोहिमेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलाय.